सत्तर किलो माती विभाग तृतीय क्रमांकासाठी लढत होते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे.
आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस आजच्या या महाअंतिम सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार पैलवान रामदासजी तडस साहेब उपस्थित झालेले आहेत.
विकास करे.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय किशोरजी दराडे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत. आज
सत्तर किलो फायनल साताप्पा हिरगोडे कोल्हापूरचे रेड काशीमध्ये तयार राहा, विरुद्ध सौरभ पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
Hello
Hello check.
मी बाजीराव मुरकुटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. आप्पासाहेबजी फाटके आप्पासाहेबजी फाटकेदाजी बाजीरावजी मुरकुटे साहेब या मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती यायचे. तसेच
एक प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभागामधील ब्रांज पदकासाठी.
मी मी अनुप अनुप अजित शेठ, नितीन दादा आलेत, नितीन दादा आणि पैलवान बालाजी गव्हाणे आलेत. नितीन दादा, पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान अशोक पवार व वैभव शेठ जगताप. वैभव शेठ जगताप आपण देखील आतमध्ये यावं. वैभव शेठ जगताप.
हां.
संपलेल्या कुस्तीमध्ये विकास करे सोलापूर हे पैलवान विजयी.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.